Panchanama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरातील तलाठी कार्यालयाजवळ असलेले फायबरची मुतारी जळून खाक. आग लागली की लावली गेली, नवापूर शहरात एकच चर्चा. दुकानदार व परिसरातील नागरिकांमुळे मोठा अनर्थ टळला. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहरात असलेल्या तलाठी कार्यालयाजवळील शौचालयाला दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. जवळच असलेल्या वीज वितरण कंपनीच्या डीपीतून शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागल्याचा अंदाज वर्तविण्यात येत होता. मात्र त्यानंतर वारा सुरू असल्यामुळे आगीने काही काळातच रौद्ररूप धारण घेतल्याचे सांगण्यात येते. आग विझवण्यासाठी कुठलेही साहित्य उपलब्ध नसल्याने बराच काळ आगीचे रौद्ररूप सुरू होते, धावपळ सुरू होती. वीज वितरण कंपनीला फोन करून कळविण्यात आले. रात्री फिरायला जाणारे व जवळच्या दुकानात असलेल्या दुकानदारांनी धावपळ करून शौचालय विझविण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. या परिसरात असलेले एकमेव शौचालय जळून खाक झाले. आग कशामुळे लागली की कोणी लावली हे अद्याप कळू शकले नाही. अचानक लागलेल्या या आगीला पाहण्यासाठी नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. आग लागली की लावली गेली याचे कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. आगीत जवळ असलेल्या झाडाझुडपांचे देखील नुकसान झाले. आगीने मोठे रूप धारण केले असले तर जवळच असलेली घरे व डीपी तसेच तलाठी कार्यालय जळून खाक झाले असते. मात्र परिसरातील रहिवाशांनी पाण्याचा मारा केल्यामुळे आग विझविली व पुढील अनर्थ टळला. परिसरातील एकमेव फायबरचे शौचालय आगीत भस्म झाल्याने दुकानदार व नागरिकांची गैरसोय झाली आहे. या आगीची नवापूर शहरात चर्चा आहे. Panchanama News, Navapur.
नहीं, एमएससीबी को लगा, एमएससीबी को, एमएससीबी को लगा, एमएससीबी को लगा.